महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणुका असो, लोकसभा निवडणुका असो किंवा स्थानिक स्वराज्य निवडणुका असो, याची चाहूल लागताच संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक चर्चा होऊ लागते. ती चर्चा म्हणजे thackeray बंधू यंदाच्या निवडणुकीला एकत्र येणार का? आणि अशाच पद्धतीची चर्चा आता पुन्हा राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाल्याची एक भनक जी आहे ती लागलेली पाहायला मिळते. ज्या पद्धतीने दादर येथील शिवसेना भवन परिसरामध्ये एक बॅनरबाजी जी आहे ती एका व्यक्तीच्या माध्यमातून करण्यात आली आहे. त्या बॅनरवरती मजकूर लिहिलेला आहे, महाराष्ट्र राज्याच्या राजकारणाचा चिखल झाला आहे, मराठी माणूस द्विधा पर द्विधा मनस्थितीमध्ये आहे, राजसाहेब thackeray आणि उद्धवसाहेब thackeray आता तरी एकत्र या, मराठी माणूस वाट पाहत आहे. अनेक निवडणुका होऊन गेला, त्या निवडणुकीमध्ये देखील अशाच पद्धतीची चर्चा जी आहे ती झालेली पाहायला मिळाली की यंदाच्या निवडणुकीत thackeray बंधू एकत्र येणार आणि कुठेतरी महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळं वळण मिळणार. आणि आता देखील स्थानिक स्वराज्य निवडणुका ज्या आहेत त्या तोंडावरती आहेत आणि अशामध्ये ह्या पद्धतीची बॅनरबाजी जी आहे ती एका राऊळ अशा नावाच्या व्यक्तीकडून जी आहे ती करण्यात येते. त्यामुळे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुठेतरी एक यू टर्न येतोय का? कारण की जेव्हा thackeray बंधू एकत्र आलेत तेव्हा एक वेगळ्या दिशेने जे ते राजकारण गेलेलं पाहायला मिळतंय. मुळात thackeray बंधू म्हणजे raj thackeray आणि uddhav thackeray यांच्यातील संघर्ष जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रालाच माहिती आहे. परंतु ज्या पद्धतीने आत्ताचं हे संपूर्ण राजकारण चाललंय, एकीकडे uddhav thackeray यांच्या सेनेला म्हणजे उद्धव बाळासाहेब thackeray या पक्षाला कुठेतरी गळती लागलेली आहे आणि अशामध्येच विधानसभा निवडणुका होऊन गेल्या आणि त्यामध्ये raj thackeray यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला एकही आमदार निवडून आणता आला नाहीये. आणि ज्या पद्धतीने संपूर्ण विरोधकांच्या माध्यमातून ज्या टीका टिप्पणी केल्या जात आहेत त्यामध्ये दोघांचेही सूर म्हणजे thackeray बंधू या दोघांचेही सूर एका दिशेने जे ते जुळलेले पाहायला मिळतात, ते म्हणजे ई व्ही एम मध्ये काहीतरी घोळ आहे. ज्या पद्धतीने raj thackeray यांचा मेळावा जो आहे तो पार पडला, त्या मेळाव्यामध्ये देखील raj thackeray यांनी कार्यकर्त्यांना हेच सांगितलं की आपल्याला मतदान झालंय, परंतु ते मतदान आपल्याकडे न जाता ते कुठेतरी दुसरीकडेच गेलंय. आणि त्याच पद्धतीने आदित्य thackeray असतील, uddhav thackeray असतील किंवा uddhav thackeray यांच्या सेनेतील अनेक नेते असतील, यांच्या माध्यमातून वारंवार एकच टीका केली जाते की ई व्ही एम मध्ये कुठला तरी घोळ आहे आणि त्या संदर्भात त्यांच्या माध्यमातून अनेक पाठपुरावे देखील करण्यात येतात. परंतु आता स्थानिक स्वराज्य निवडणुका आल्या आहेत आणि मुंबई महापालिका ही ठाकरेंचा गड मानली जाते. अनेक वर्षांपासून thackeray मुंबई महापालिकेवरती आणि त्यांचे नगरसेवक निवडून आणतायत आणि मुंबई महापालिकेवरती मुख्य म्हणजे सत्ता जी आहे ती ठाकरेंची असते. त्यामुळे आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की ज्या जर thackeray बंधू एकत्र आले आणि या दोघांनी एकत्र येऊन या युतीमध्ये किंवा आघाडीमध्ये निवडणुका लढवल्या तर कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टींचा जो येतो एक कमबॅक होऊ शकतो, कारण की दोन्ही पक्ष आता कुठेतरी बॅकफुटला असताना पाहायला मिळतात. ज्या पद्धतीने आपण जर पाहिलं uddhav thackeray यांच्या सेनेतून अनेक ज्या आहेत त्या नेत्यांच्या अनेक ज्या आहेत त्या नेत्यांनी thackeray शिंदेच्या सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आत्ताच राजन साळवी यांच्या माध्यमातून प्रवेश जो आहे तो करण्यात आलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून वारंवार हेच सांगण्यात येत होतं की ज्या पद्धतीने पक्षाचं जे काही नेतृत्व आहे ते मला काम करू देत नाहीये किंवा त्यांच्याकडनं मला हवं तसं सहकार्य मिळत नाहीये. आणि आता देखील अशी चर्चा आहे की ज्या ज्या पद्धतीने ऑपरेशन टायगर सुरू आहे त्या पार्श्वभूमीवरती आणखी काही नेते जे आहेत ते ठाकरेंचे त्यांना सोडून जातील आणि शिंदे सेनेत प्रवेश करतील. आणि यावेळी हे दोन भाऊ आपल्या म्हणजे दोन्ही ज्या पक्ष आहेत म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, या दोन्ही पक्षाला हे दोन्ही भाऊ वाचवू शकतात अशा प्रकारच्या भावना ज्या आहेत त्या अनेकदा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून व्यक्त केल्या जातात. मराठी माणसाला न्याय देण्यासाठी हेच दोन बंधू म्हणजे thackeray बंधू जे आहेत ते समोर येतील का, अशा पद्धतीची वारंवार एक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून किंवा एक मराठी माणसाच्या माध्यमातून आशा व्यक्त केली जाते. परंतु अशा पद्धतीची आशा व्यक्त होतानाच कुठेतरी एकीकडे राज ठाकरेंची भूमिका देखील जे आहे ते पाहणं महत्त्वाचं असतं. raj thackeray यांच्या भूमिकेवरती आपण जर पाहिलं, raj thackeray यांच्या माध्यमातून मेळाव्यामध्ये अशा प्रकारचं संपूर्ण भाष्य करण्यात आलं, परंतु raj thackeray काही दिवसानंतर काही मला वाटतं अर्ध्या एखादा महिना झाला असेल हा संपूर्ण मेळावा होऊन आणि त्याच नंतर मुख्यमंत्र्यांची भेट घेतली जाते, म्हणजे मुख्यमंत्री स्वतः raj thackeray यांच्या भेटीला येतात. त्यांच्या भेटीमध्ये काय चर्चा होते या गोष्टी अजूनपर्यंत समोर येत नाहीत, परंतु त्यामध्ये एक चर्चा जी आहे ती मोठ्या प्रमाणात रंगलेली पाहायला मिळाली की अमित ठाकरे यांना विधान परिषदेवरती आमदार म्हणून घ्यायचं, परंतु त्या तशा प्रकारच्या संपूर्ण ज्या काही चर्चा झाल्या अशी अधिकृत घोषणा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल त्याचबरोबर raj thackeray यांच्या माध्यमातून कोणत्याच प्रकारची करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे की ठाकरेंच्या म्हणजे राज ठाकरेंच्या डोक्यामध्ये काय प्लॅन सुरू आहे आणि स्थानिक स्वराज्य निवडणुका ज्या पद्धतीने आता तोंडावून येऊन ठोपल्यात ठेपल्यात त्या पद्धतीने आता thackeray बंधू एकत्र येणार का आणि ह्या बॅनरचं जे काही म्हणजे ही बॅनरबाजी झालेली आहे त्या बॅनरबाजीबद्दल आपल्याला काय वाटतंय आणि ज्या पद्धतीने स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य निवडणुकामध्ये मुंबई महापालिका ही अत्यंत महत्त्वाची महापालिका आहे आणि ह्या महापालिकेवरती पुन्हा एकदा म्हणजे thackeray राज्य करणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.